चित्रपट बनवण्यासाठी जी मेहनत आणि संघर्ष करायला लागतो तो अविश्वसनीय आहे. परंतु जेव्हा काही कॉर्पोरेट कंपनी पैशांसाठी एखाद्या दिग्दर्शकाच्या कलेशी खेळतो तेव्हा खरा धक्का बसतो. आज जेव्हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आय या क्षेत्राने कला क्षेत्रात शिरकाव केला आहे तेव्हा हा प्रश्न अधिकच गंभीर झाला आहे. आनंद एल राय दिग्दर्शित रांझणा हा चित्रपट प्रेक्षकांच्या मनात त्या काळी घर करून बसला होता. या चित्रपटाची खास गोष्ट होती ती म्हणजे धनुषने साकारलेलं पात्र कुंदन याचं शेवटचं प्रेमासाठी केलेलं बलिदान आणि त्यानंतरचं दृश्य, ज्यात एक सुंदर असा डायलॉग आणि मोठा कुंदन लहान कुंदन याला शेवटची भेट देऊन निघून जातो. परंतु रांझणा चित्रपट जेव्हा री रिलीज केला गेला ते सुद्धा निर्मात्यांच्या माहिती विना आणि त्यात चक्क त्याने चित्रपटाचा शेवटच बदलून टाकला. यामुळे चित्रपटसृष्टीत फारच वादळ उठलं आहे आणि निर्मातेही संतापले आहेत. चला मग सविस्तर जाणून घेऊया या प्रकरणाबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, आपलं स्वागत आहे सिने दुनियाच्या एका नव्या सेगमेंटमध्ये. दोन हजार तेरा साली आलेला रांझणा हा चित्रपट केवळ एक प्रेमकथा नव्हती. आनंद एल राय याच्या दिग्दर्शनाखाली आणि हिमांशू शर्मा यांच्या लेखणीतून साकारलेली ही कथा होती कुंदन आणि जोया याच्या एका वेगळ्याच आणि खोल प्रेमाची. चित्रपटात धनुष, सोनम कपूर आणि अभय देओल यांची प्रभावी कामगिरी होती. विशेषतः धनुषने साकारलेला कुंदन हा पात्र आजही अनेकांच्या मनात कोरला गेला आहे. हा चित्रपट फक्त प्रेमावर नव्हता, तर त्यात राजकारण, धर्म, सामाजिक विषमता अशा अनेक थरांचा समावेश होता. आणि त्याचा क्लायमॅक्स जिथे कुंदनच्या बलिदानातून जोया कुंदनला समजते, तो अनेकांच्या काळजाला भिडला होता. आता वळूया पुढच्या भागाकडे. सध्या रांझणा चित्रपट हा थिएटर्समध्ये री रिलीज केला गेला, जिथे रांझणाच्या क्लायमॅक्सचा ए I generated बदल दाखवला जातो. या व्हर्जनमध्ये कुंदन जिवंत होतो आणि जोया त्याच्यावर प्रेम स्वीकारते. एका प्रकारे हॅपी एंडिंग दाखवलं जातंय, पण हाच बदल रांझणाच्या आत्म्याला धक्का देणारा ठरला आहे. या ए I generated बदलवर चित्रपटाचे निर्माते यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. चित्रपटाचे दिग्दर्शक आनंद एल राय यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट टाकत म्हटले की, गेल्या तीन आठवड्यांपासून घडणाऱ्या घटना अवास्तव आणि अत्यंत दुःखदायी ठरल्या आहेत. रांझणा हा चित्रपट जो काळजी, संघर्ष, सहकार्य आणि सर्जनशील जोखमीतून जन्माला आला, त्याला माझ्या संमतीशिवाय आणि माहितीशिवाय बदलणे, नव्याने पॅकेज करणे आणि पुन्हा प्रदर्शित करणे हे माझ्यासाठी अत्यंत वेदनादायी आहे. याहूनही वाईट म्हणजे हे सगळं अगदी सहज आणि बेफिकरपणे केलं गेलं आहे. पण या सगळ्यांच्या मध्ये चित्रपटसृष्टी, प्रेक्षक आणि मोठ्या सर्जनशील समुदायाकडून मिळालेले समर्थन आणि एकजूट यामुळे मला रांझणाच्या मूळ हेतूची आठवण आली. जोडणं, धैर्य आणि सत्य याबद्दल मी मनापासून कृतज्ञ आहे. मी यापेक्षा स्पष्टपणे सांगू शकत नाही.
मी रांझणाच्या ए आयद्वारा बदललेल्या आवृत्तीला समर्थन देत नाही किंवा तिची पाठराखण करत नाही. ही आवृत्ती अनधिकृत आहे. यात माझा किंवा चित्रपट बनवणाऱ्या कोणत्याही व्यक्तीचा सहभाग नाही. ही आवृत्ती आम्ही हेतुपुरस्सर बनवलेला चित्रपट नाही. हा आमच्यासाठी केवळ एक चित्रपट नव्हता, तो मानवी हातांनी, मानवी त्रुटीने आणि मानवी भावांनी आकारला गेला होता. आता जे प्रसारित केलं जात आहे ते श्रद्धांजली नाही. हा आमच्या कामाचा आत्मा, संदर्भ आणि हेतू काढून टाकणारा बेदरकार हस्तक्षेप आहे. आमचं काम एका यंत्रांद्वारे घेतलं जाऊन त्यात बदल करून नवनिर्मिती म्हणून सादर केलं जाणं हे अत्यंत अपमानजनक आहे. चित्रपटाच्या भावनिक वारसाला संमतीशिवाय कृत्रिम आवरणात गुंडाळणं ही सर्जनशील कृती नाही. हा आम्ही जे निर्माण केलं त्याचा पूर्णपणे विश्वासघात आहे. मी येथे प्रत्येकाच्या वतीने बोलत आहे ज्यांनी हा चित्रपट जिवंत केला. लेखक, अभिनेते, संगीतकार, गीतकार, संपादक, टेक्निशियन आणि संपूर्ण क्रू. आमच्यापैकी कोणालाही विचारलं गेलं नाही, आमच्यापैकी कोणाचंही ऐकलं गेलं नाही. जर रांझणा तुमच्यासाठी, आमच्यासाठी जसा अर्थपूर्ण होता तसाच अर्थपूर्ण असेल तर कृपया हे जाणून घ्या की ही ए आयद्वारे बदललेली आवृत्ती आम्ही कोण होतो याचं प्रतिबिंब नाही, तसेच यात आम्ही बनवलेल्या चित्रपटाचा आत्मा नाही. या बदलावर चित्रपटाचा नायक धनुष प्रचंड संतप्त झाला आहे. त्याने ट्विट करत म्हटले, रांझणाच्या पुनर्प्रकाशात ए आयद्वारे बदललेल्या क्लायमॅक्समुळे मी पूर्णपणे अस्वस्थ झालो आहे. या वैकल्पिक अंताने चित्रपटाचा आत्मा हरवला आहे आणि संबंधित पक्षांनी माझ्या स्पष्ट विरोधानंतरही हे पुढे नेले. हा तो चित्रपट नाही ज्याला मी बारा वर्षांपूर्वी वचनबद्ध केले होते. ए आयचा वापर करून चित्रपट किंवा सामग्री बदलणे हे कला आणि कलाकारांसाठी अत्यंत चिंताजनक आहे. हे कथाकथनाची अखंडता आणि चित्रपटसृष्टीचा वारसा धोक्यात आणते. मला प्रामाणिकपणे आशा आहे की भविष्यात अशा पद्धतींना प्रतिबंध करण्यासाठी कठोर नियम लागू केले जातील. या मुद्द्यावर अजून स्वरा भास्कर आणि सोनम कपूर आणि चित्रपटाचे इतर कलाकार यांनी तीव्र भूमिका घेतली आहे. आजच्या काळात ए आय वापरून अनेक गोष्टी केल्या जात आहेत. स्क्रिप्ट लिहिणं, व्हिज्युअल्स तयार करणं, आवाज तयार करणं आणि अगदी कलाकारांचा चेहरा दुसऱ्या कोणावर लावणंही. ए आयच्या मदतीने जुने चित्रपट रिमेक केले जात आहे, कथा रिराईट केल्या जात आहे आणि तांत्रिकदृष्ट्या जी उत्कृष्ट वाटतेही, पण ए आयमध्ये हृदय नाही. तो भावना समजूत घेत नाही, तो केवळ डेटा आणि पॅटर्नवर काम करतो. आता पुढच्या भागाकडे वळूया. रांझणाच्या क्लायमॅक्सचा अर्थ काय होता? कुंदनचं जोयासाठी प्रामाणिक प्रेम, त्याने केलेल्या चुका आणि शेवटी त्याचा प्रायश्चित हीच तर खरी रांझणाची खासियत होती. कुंदनचा मृत्यू म्हणजे हार नव्हती, ती होती वास्तवाची स्वीकारता. ए आयने जी हॅपी एंडिंग बनवली आहे ते कथानकात सोडवली गुंतळ दाखवतं, पण त्यात मानवी भावांची गुंतवणूक नाही.
ए आयचा वापर हे फक्त तांत्रिकेवरच नाही, तर तो बौद्धिक संपत्तीच्या हक्कांवर देखील घाला घालतोय. अनेक दिग्दर्शक आणि लेखक आता कोर्टात याचिका दाखल करत आहे की त्यांच्या कथा, पात्र, संवाद यांचा ए आय वापरून कोणालाही बदलण्याचा अधिकार नाही. अनेक देशांमध्ये आता ए I generated कंटेंटसाठी वेगळी नियमावली आणण्याच्या हालचाली सुरू आहेत. भारतात हे प्रश्न लवकरच कायदेशीर व्यासपीठावर येतील असा अंदाज आहे. मित्रांनो, ए आय ही एक शक्ती आहे, पण तिला कुठे, किती आणि कशी वापरायची हे मानवाने ठरवायला हवं. रांझणासारख्या चित्रपटाची कथा ही एका संवेदनशील आणि खोल विचारांवर आधारलेली असते. ए आयच्या हातात ती दिल्यास आपण आपल्या संस्कृतीचा, सर्जनशीलतेचा आणि कलेचा आत्माच गमावू शकतो. धनुषचा संताप एक वेगळा मुद्दा नाही, तो आहे संपूर्ण चित्रपटसृष्टीच्या अस्मितेचा आवाज. जर तुम्हीही चित्रपटाचे प्रेमी असणार तर तुम्हालाही वाटलं असेल की ए आयद्वारे केलेले बदल हे फार वाईट होते, कारण त्याच्यामुळे पूर्ण क्लायमॅक्सचा अर्थच बदलून गेला. बाकी तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुम्हाला काय वाटतं, चित्रपटसृष्टीत किंवा अजून कोणत्या कामात ए आयचा वापर व्हायला हवा की नाही? ए आयच्या वापरावर कोणते नियम लागू व्हायला हवे? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.